हाय, नमस्कार. मी रोहिणी भोसले Chav Maharashtrachi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी काळे भोर असे बाजारातून खेकडे आणले. खेकडे मला खूप आवडतात. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, खेकडे कसे साफ करायचे खूप मोठा प्रश्न पडतो महिलांना. तर मी आज साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला खेकडे कसे साफ करायचे ते दाखवत आहे. तर चला तर मग आपण पाहूया. तर तुम्ही बघू शकता की मी खेकडे घेतले आणि त्याचे मोठे नांगे आणि त्याचे मोठे नांगे मी मोडून आणले आणि लहान नांगे पण मी मोडून घेतले होते. तर आता तुम्ही बघू शकता मोठे नांगे मोडून घेतलेले आहेत आणि मी आता बारीक नांगे मोडत आहे. तर खेकडे बघा पाय कसे मारतायत ते, कसे चावतायत ते बघा. खूप घट्ट असतात पाय, ते लवकर लवकर निघत नाहीत. तर अशा प्रकारे सर्व आपण लहान नांगे त्याचे तोडून घ्यायचे. लहान नांगे तोडून झाले की मग आपण त्याच्यामधला भाग अशा प्रकारे खोलून बघायचा आणि झाकण आणि आतलं मांस वेगळं करायचं. खूप जोर लावावा लागतो, ते खेकडे ताजे असल्यामुळे ते झाकणातून लवकर निघत नाहीत. तुम्ही बघू शकता खूप जोर लावायला लागतोय बघा. आणि हे फायनली त्याचं झाकण निघालं. तर अशा प्रकारे त्याची वरची झाकणं काढून घ्यायची आणि ती साईडला ठेवून द्यायची. नंतर हे बघा, हे खेकड्याचं फिल्टर आहे ते काढून घ्यायचं आणि मधली घाण त्याच्या आणि त्याचे डोळे वगैरे काढून घ्यायचे आणि खेकडा स्वच्छ असा करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे खेकडा स्वच्छ करायचा. बघा, कोण कोण तसंच पण ठेवतं आणि कोण कोण ह्यामध्ये सुकं खोबरं, आलं, लसूण, मिरची वाटून हे झाकण जे आहे ते ब भरून काढतात आणि ते दोऱ्याने बांधून कालवणात सोडतात. खूप छान टेस्टी कालवण लागतं. आणि तुम्ही बघू शकता सगळे मी मोठे नांगे वेगळे करत आहे जे तोडून आणलेले आहेत. आणि हा बघा दुसरा खेकडा, मी प त्याचे पण पाय सर्व काढून आणलेले आहेत. बघा जिवंत आहे.
अशा प्रकारे त्याचे मी लहान नांगे पण तोडले आणि बघा पुन्हा एकदा दुसरा खेकडा मी तुम्हाला सोलून दाखवते. तर अशा प्रकारे खेकडा सोलून घ्यायचा छान असा. बघा हे त्याचे फिल्टर आहे. तर कोण कोण हे काढतं, कोण नाही काढत, कोण खेकडे असे साफ करतं, पण आगरी कोळी अशा जे लोक आहेत ते अख्खाच खेकडा कालवणामध्ये टाकतात किंवा जास्तीत जास्त त्याला मधून कापून असेच खेकडे कालवणात टाकतात. पण आमच्याकडे तशी पद्धत आवडत नाही, म्हणून मी खेकडा पूर्ण असा काढून त्याच्यातलं मांस काढून घेते. आणि जर का मला भरून करायचे असतील तर ती जी झाकणं काढलेली आहेत त्यामध्ये मी सुकं खोबरं, आलं, लसूण, मिरची, जिरं, थोडी मिरची पावडर भरून त्याची छान अशी पेस्ट करून घेते आणि त्या मसाल्या आणि त्या टोपणां झाकणांमध्ये मी भरते. झाकण स्वच्छ करून घ्यायचं, नंतर ही पेस्ट त्याच्यामध्ये भरायची. तुम्ही बघू शकता तिसरा खेकडाही मी तुम्हाला ह्याच पद्धतीने भरून दाखवलाय, स्वच्छ करून दाखवलाय. काही माझ्या मी मैत्रिणींना असं वाटतं की खेकडे साफ करणं खूप अवघड काम आहे, पण तुम्ही बघू शकता मी अगदी सोप्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी हे खेकडे साफ करून दाखवलेले आहेत. पण मैत्रिणींनो खरंच खेकडे साफ करणं खूप अवघड काम आहे आणि ते म्हणजे एकदम त्या झाकणाला चिटकून बसलेले असतात ना, तर ते अक्षरशः निघत नाहीत. तर ज्याप्रमाणे मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही खेकडे साफ करा, तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल त्या गोष्टीचा. तर तुम्हाला एक इन्सिडेंट सांगते. मला एकदा एक दिवशी मला खूप खेकडे खाऊशी वाटले आणि मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की मला खेकडे घेऊन या. त्यांनी उरणचे एकदम काळेभोर खेकडे आणले, पण मला आयडियाच नव्हती की खेकडे कसे साफ करायचे किंवा काय, मला काहीच कळत नव्हतं. आणि जेव्हा मी खेकडे साफ करायला घेतले तेव्हा मोठ्या नांग्यांनी माझं बोट पूर्ण असं त्याचं माझ्या बोटाचं मांस पूर्ण असं चावा घेतला होता. त्याच्यामुळे खूप मी ओरडली जोरात. आजूबाजूच्या लोकांना वाटलं काय झालं म्हणून सगळी बघायला आलं. बघितलं तर काय माझं र माझं बोट रक्ताभांबूळ झालं होतं आणि मी खूप मोठ्या मोठ्याने ओरडत होते.
की आणि म्हणजे खूप त्रासदायक होता तो प्रसंग. तर प्लीज तुम्ही डायरेक्ट जेव्हा बाजारातून खेकडे विकत घ्याल तेव्हा ते खेकडे मोठे नांगे जे आहेत ते कोळीणबाईंकडून मोडून घेत जा. आणि लहान नांगे जरी तुम्ही तसेच ठेवले तरी काही हरकत नाही, ते घरी आणून आपण मोडू शकतो. पण मोठे नांगे कृपा करून तुम्ही मोडून घेऊन येत जा. खेकडा साफ करताना फक्त ते लहान नांगे इकडं तिकडं खेकडा मारतो इकडं तिकडं, पण त्याने एवढी इजा होत नाही. पण मोठ्या नांग्यामुळे खूप आपल्याला त्रास होतो जर का खेकडा चावला तर. तर मैत्रिणींनो, ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हा खेकडे विकत घ्यायला जाल तेव्हा खेकडे तुम्ही कोळीणबाईंकडून मोडून घेत जा. त्यानंतर बरेच दिवस मी त्यानंतर बरेच दिवस मी खेकडे आणले नाही. हे बघा, हा माझा पूर्ण भाग, हा पूर्ण भाग खेकड्याने खाल्ला होता. नंतर खूप मला त्रास होत होता त्या गोष्टीचा. सो प्लीज मी तुम्हाला सांगते की तुम्ही खेकडे घेता घ्याल तेव्हा कोळीणबाईंकडून साफ करून घेत जा. आणि अशा प्रकारे बघा, साधी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्कीच ती वापरून खेकडे साफ करून घ्या. खरं सांगू का, खेकडे मला खूप आवडतात, त्यामुळे त्या दिवसापासून मी खेकडे घेणं बंद केलं अक्षरशः. नंतर मग थोड्या दिवसांनी पुन्हा मी ह्यांना खेकडे आणायला लावले, पण जेव्हा त्यांनी त्यांना सांगितलं मी खेकडे घेऊन या, त्यांनी मोठे मोठे नांगे जे होते ते एकदम त्यांनी मोडून आणले, त्यामुळे मला काही त्रास झाला नाही. आणि लहान नांगे तर आपण सहज मोडू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, मी खेकडे साफ करून कोळीणबाईंकडून घेतले आणि अशा प्रकारे ते घरी आणून लहान लहान नांगे त्याचे सेपरेट केले. अशा प्रकारे सर्व खेकडे आपले साफ करून झालेले आहेत. हे त्याच्यातलं मांस आहे आणि तुम्ही बघू शकता हे मोठे नांगे आहेत, हे लहान नांगे आहेत. आता चला आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर तुम्ही मी ज्या दाखवल्या ज्याप्रमाणे जी पद्धत दाखवली ती तुम्ही वापरा आणि तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही.
तर अशा प्रकारे सगळे भाग वेगवेगळे करून घेतले. आता आपण मस्त असे खेकडे धुवून घेऊया. त्यासाठी मी नळाखाली एक टोप ठेवला, त्यामध्ये जे आतलं मांस होतं त्याच्यात ते स्वच्छ धुवून घ्यायचं. मैत्रिणींनो, दोन तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं, कारण तुम्ही बघू शकता ह्याला माती लागलेली असते. हे बघा, ही माती लागलेली असते. तर अशा प्रकारे आपण त्याला स्वच्छ करून घ्यायचं साईडनी. तुम्ही जर नवीन ब्रश वापरला तरीही चालेल. तर बघा, खूप आतपर्यंत ही माती जाते. मग खाताना जेव्हा आपण कालवण करतो तेव्हा पूर्ण कचकच असं लागतं. त्यासाठी तुम्ही हे मस्त असं धुवून घेत जा. चोळून चोळून खेकडे धुवायचे. बघा, आतले स्वच्छ घाण पण मी स्वच्छ केली नळाखालीच. पूर्ण खेकडा साफ करून घ्यायचा. अशा प्रकारे मी हे त्याच्या आतलं मांस मी धुवून घेतलं. आता असंच असंच सर्व खेकडे आपण साफ करणार आहोत. आणि मस्त असे सगळे बघा मी किती स्वच्छ दिसतायत बघा. सर्व मी त्याच्या आतील मांस काढ काढून घेतलं आणि सगळे स्वच्छ केले. त्यानंतर मोठे नांगे घेतले. मोठे नांगे बघू शकता तुम्ही, मोठे नांगे घेतले तेही मस्त असे धुवून घ्यायचे. त्याच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये माती लागलेली असते, ती स्वच्छ करून घ्यायची. मस्त असं चोळून चोळून धुवायचं, कारण खेकडे चिखलात असतात, त्यामुळे पूर्ण चिखल खेकल्या खेकड्यांना लागलेला असतो. तर मस्त असे धुवून घ्या. ज्या प्रकारे मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे छान असे खेकडे धुवून घ्या. आता लहान नांगे आपण धुणार आहोत. लहान नांगे पण दोन तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे. खेकड्याचं मांस आणि मोठे नांगे आपण कालवणात वापरणार आहोत. आणि हे जे लहान नांगे आहेत हे आपण वाटून ह्याचं ह्याच्यामधला रस आपण काढून घेणार आहोत. त्यासाठी कचकच लागू नये म्हणून हे हे मी मोठ लहान नांगे मी छान असे धुवून घेते बघा. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. बघा किती स्वच्छ पाणी निघतंय.
खाली टोपाला लागलेली माती जी असते ती पण पहिला टोप स्वच्छ धुवून घ्यायचा. पुन्हा दुसऱ्या पाण्याने मी हे धुते. असे एकदम चोळून चोळून धुवायचे. पण लहान नांगे धुताना पण दक्षता घेत जा, कारण हे ला हे नांगे पण आपल्या बोटाला लागू शकतात. दोन पाण्याने झाले, आता शेवटी तिसऱ्या पाण्याने एकदा धुणार आहे मी. आणि मस्त असं चोळून धुते. तर मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत तुम्हाला दाखवली खेकडे साफ करायची. तर तुम्ही अशा प्रकारे केले तर नाही तुम्हाला कोणत्या प्रकारची इजा होणार आणि नाही खेकड्यांमध्ये कधी माती राहणार. मग कालवण जेव्हा कराल तेव्हा तेव्हा खुमा तुम्हाला खूप टेस्टी असं कालवण लागेल. तर तुम्ही बघू शकता मस्त असे खेकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बघा, पांढरे पांढरे दिसायला लागलेत एकदम छान असे. आ तुम्ही पण अशाच प्रकारे खेकडे आणले तर स्वच्छ करा आणि कालवण करा, खा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.